श्री स्वामी चरित्र सारमृत अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन, जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामांत राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयांसी. शीतोष्णाची भीती नसेची जा ज्यांचिया चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हासती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पीडिला बहुत दीन स्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्षे करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडून या स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुण्या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरद हस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयांचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले ते पासोनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकून या ऐशी वार्ता, करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त, जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तो झाली असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी, दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात, क्रूर स्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती, देहभान नसेची. तो समर्थे केले नवल, प्रगट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ, तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्प झाला, बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित, तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत, तो दिसत सर्पमय. पाहोनिया ऐशी परी, भयभीत झाला अंतरी. तो तयांसी मधुरोत्तरी, समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ, बसप्पा भय सोडूनी त्वरित. करी घेऊनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी. गुंडाळोनी सर्पा त्वरित, सत्वर उचलोनी घेत. तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथोनिया परतले, सत्वर ग्रामा माझी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडोनी पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी, चकित झाला अंतकरणी. माथा ठेवी स्वामी चरणी, प्रेम प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे तो सत्वर. सुखे करावा संसार, दारा पुत्रा पोशिजे. असो तो बसप्पा भक्त, संसार सुख उपभोगित. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शिरस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.